नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोष्टी समाजाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. कोष्टी समाज हा एक पारंपरिक विणकर समाज असून त्यांना कोष्टा साळी म्हणूनही ओळखले जाते. या समाजात हळवी, लाड, कोष्टी, गधेवाल, देशवाल, देवांग, पटवी, हडंगर, खाते, देवांग, मरान, हाडपुरी आणि निहात इत्यादी अनेक उपजाती आहेत. ते हार दागिन्यांचे रेशमी दोर करणे, घोडे व पालख्यांसाठीही रेशमी दोर वळणे, याशिवाय रेशमी कापड व साड्या विणणे हा व्यवसाय करतात. कोष्टी समाजात हराळे, उडगे, बोबले, हटके, धमगुंडे, पिचे, जिडगे, गड्डे, बिरादार, पाटील, महाजन, आमलापुरे, कमलापुरे, तिरजपुरे, पंचगल्ले, बापुरे, आचारे, मेहतरे, नळगे, ताटफळे, रायफळे, दस्तापुरे, बारहत्ते इत्यादी आडनावे आहेत. कोष्टी समाजाची उत्पत्ती तेलुगू भाषेतून झाली आहे आणि कोष्टी समाजाची वस्ती प्रामुख्याने विदर्भात केंद्रित आहे. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.